हम्म, आलं का?
उभी जरा उभी.
मित्रांनो नमस्कार. मागच्या आठवड्यातच आपण स्टिक योगा याचा मी व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर मला काही लोकांनी मेसेज केले की सर तुम्ही स्टिक योगा काही दिवस लाईव्ह घ्या, म्हणून आज आपण आजचे सेशन आपण स्टिक योगाचे लाईव्ह घेणार असो. तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, याला स्टिक किंवा काठी असं म्हणतात. पीव्हीसी पाईप आहे हा. तर बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं बुढापे की लाठी, बुढापे का सहारा किंवा म्हातारपणाच्या साथी. पण जर आपण आता याचा उपयोग करून Exercise केली तर आपल्याला म्हातारपणी याची गरज पडणार नाही. त्यामुळे आता दररोज स्टिकच्या सहाय्याने आपण Exercise करायची आहे आणि म्हातारपणीचा आपली काठीचा मदत आपल्याला नको आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीने एक घरात पडलेली स्टिक घ्या आणि दोन्ही हात समांतर. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी तुम्हाला की आपण स्टिकचा उपयोग का करत असतो. आपलं बॉडी पॉश्चर सुधारण्यासाठी आपण स्टिकचा उपयोग करत असतो. बॉडीचं अलाइनमेंट व्यवस्थित होण्यासाठी आपण स्टिकचा उपयोग करत असतो. ज्यावेळेस आपण Exercise करतो, हात पुढे मागे किंवा वर खाली करताना तर आपल्या हाताचं बॅलन्स अलाइनमेंट व्यवस्थित राहत नाही. आपण जर स्टिकच्या साहाय्याने जर Exercise केली तर बॉडीचं अलाइनमेंट हे योग्य पद्धतीने असतं. जसं आता आपण वर हात नेले तर आता बघा बघितला तर दोन्ही हात खांद्याने सरळ वरती गेलेत आणि दोन्ही एका सारख्या उंचीवर आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला आपला स्टिकच्या साहाय्याने योगा सुरू करायचा आहे. घरात पडलेली कुठली काठी असेल तर ती काठी घ्या आणि आता आपण लगेच स्टिक योगाला सुरुवात करूया. दोन्ही हात समोर, हा मोबाईल चालू करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि दोन्ही हात हळूहळू हळू डोक्यावर आणि डोक्याच्या पाठीमागे जाऊ द्या. जेवढे मागे घेऊन जाता येतील तेवढे मागे घेऊन जा. थोड्या वेळ त्या स्थितीत थांबा मित्रांनो आणि पुन्हा श्वास सोडत दोन्ही हात खांद्याच्या समोर, छातीच्या समोर. पुन्हा दीर्घ श्वास घ्या. श्वासांच्या सहाय्याने आपल्याला Exercise करायची आहे. आपले खांद्यांचं रोटेशन जेवढं शक्य असेल तेवढं मागे जाऊ द्या मित्रांनो. थोड्या त्या स्थितीत थांबा. बघा दोन्ही हात सारख्या पद्धतीने streching झाले दोन्ही हातांचं आणि खांद्यांचं स्टिकमुळे मागे पुढे झालेलं नाही किंवा वर खाली झालेलं नाही. श्वास सोडत हळूहळू काठी खांद्यांच्या समांतर समोर, छाती समोर. पुन्हा श्वास घेत हळूहळू काठीवरती जाऊ द्या.
बघा किती मागे काठी गेलेली आहे. फ्रोजन शोल्डर जर असेल तर त्यांनी याचा थोडासा सराव हळू करायचा आहे. जेवढं शक्य असेल तेवढं आपले हात खांदे वरती नेण्याचा प्रयत्न करा. खांद्यांपेक्षा थोडं अंतर जास्त घ्या. खांद्या एवढं अंतर घेतलं तरी चालेल, अंतर जास्त वाढवलं तर आपला हात जास्त मागे जातो. पुन्हा श्वास घेत, दीर्घ श्वास घेत हळूहळू हात मागे, यथाशक्ती थांबा आणि श्वास सोडत एक्झेल. काठी स्टिक खाली आणताना एक्झेल करा, वर घेऊन जाताना इनहेल करा, हळूहळू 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 वरती जाऊ द्या. थोडा त्या तिथेच थांबा. पुन्हा स्टिक खाली आणा, Inhale up, exhale down, inhale up, exhale down. <clears throat> तर अशा पद्धतीने खांद्यांसाठी आपण पहिला प्रकार बघितला. आता दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत. दोन्ही हात पुन्हा वरती न्या आणि आपण काठी आपल्या पाठीमागून पुढे अशा पद्धतीने गोल गोल फिरवणार आहोत. अंतर घ्या काठीमध्ये. एक, हळूवार करा. दोन, श्वास घ्या, श्वास सोडा. तीन, चार, पूर्ण हात मागे जाऊ द्या. नंतर वरती पाच. आता हीच क्रिया आपल्याला उलट दिशेने, आपण याला अँटी क्लॉक म्हणतो. आता सरळ खांद्याच्या सरळ रेषेत काठी पकडा, डावा हात वरती जाऊ द्या, उजवा हात खाली, डावा हात वरती. आता डावा हात आपल्या डोक्याच्या मागे जाऊ द्या. मागे गेल्यानंतर दोन्ही हात सारखे मागे, उजवा हात हळूच वरती न्या, डोक्यावरून पुढे आणा. अशा पद्धतीने आपल्याला एक रोटेशन करायचे, पाच रोटेशन करणार आपण. एक, काठी समोर, दोन, तीन, चार, पाच. एकदा सराव झाला मित्रांनो की तुम्ही सर्व Exercise हळूहळू त्याच्यानंतर स्पीडली करू शकता. बघा अशा पद्धतीने बघा, पूर्णपणे शोल्डर रोटेशन होतात त्याच्यामुळे. हा झाला आपला दुसरा प्रकार खांद्यांसाठी. आता आपल्याला बघायचंय साईड बेंडिंग. उजवीकडे आणि डावीकडे आपल्या स्टिकच्या साहाय्याने आपल्याला वळायचं आहे. पुन्हा स्टिक आपल्या छातीसमोर पकडा, सारख्या अंतरावर दोन्ही हात सरळ असतील आणि श्वास सोडत आपल्या डावीकडे वळा. पाय सरळ ठेवायचे आहेत, पाय जागेवर हलणार नाही याची काळजी घ्या. बघा दोन्ही हात एकदम सारखे आहेत, जेवढं शक्य असेल तेवढं मागे वाका, थोडं थांबा त्या स्थितीत, श्वास घेत पुन्हा हळूहळू जागेवर. आता हीच क्रिया उजव्या हाताला, श्वास सोडत हळूहळू कमरेपासून फक्त मित्रांनो मागे जा, थोडा थांबा, श्वास सोडत पूर्वस्थिती. आता पुन्हा डावीकडे मागे जाताना दोन्ही पाय सरळ असतील, फक्त कमरेपासून वरचं शरीर ट्विस्ट होईल. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थिती. आता श्वास सोडत आपल्या उजव्या बाजूला, उजव्या बाजूला दोन्ही हात सरळ, उजव्या हाताने थोडी काठी ओढण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपण अजून जास्त जाणार मागे. मागे गेल्यानंतर थोडा तुम्हाला थांबायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही ब्रिदिंग नॉर्मल ठेवली तरी चालेल. आता पुन्हा आपण डावीकडे वळणार. बघा पाय गुडघे सरळ असतील, फक्त कंबरेपासून डोक्यापर्यंत पूर्ण आपली बॉडी ट्विस्ट होणार.
श्वास घेत पुन्हा जागेवर. पुन्हा हीच क्रिया आपण करणार. उजव्या बाजूला हळूहळू जागेवर या, रिलॅक्स थोडा वेळ. मग अशा वेळेस उजवीकडे आणि डावीकडे वळल्यानंतर आपलं पूर्ण शरीर बेंड होतं आणि आपल्या बाजूची लटकलेली जी चरबी असते ती चरबी हळूहळू कमी होण्यास मदत होत असते आणि नसेल तर वाढणार नाही. याचाच पुढचा प्रकार, स्टिक आपल्या दोन्ही खांद्यांवर ठेवा. बघा हात ठेवल्यामुळे हात कसे झालेत, सरळ झालेले आहेत. पायात अंतर घ्या, एक ते दीड फूट इतकं पायात अंतर घ्या आणि आपल्या उजव्या बाजूकडे वाकायचं अशा पद्धतीने आणि आपली नजर सॉरी डाव्या हाताला वाचा आणि आपली नजर उजव्या हाताकडे असेल. जेवढं शक्य असेल तेवढं वाकण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत वरती. स्टिक बरोबर खांद्यावर असेल, हाताला समांतर, मानेवर ठेवायची नाही, खांद्यावर ठेवा अशी अशा पद्धती. आता आपल्या उजवीकडे कमरेतून खाली वाका, जेवढं शक्य असेल तेवढं वाकण्याचा प्रयत्न करा आणि आपली नजर डाव्या हाताकडे. थोडा वेळ थांबा, श्वास घेत वरती. बघा ही क्रिया केल्यानंतर पूर्ण आपल्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला या बाजूला स्नायूंना ताण पडतो, खिचा होतो आणि त्याच्यामुळे तिथले स्नायू मजबूत होतात आणि एक्सेस फॅट बर्न व्हायला मदत होत असते. श्वास सोडत डावीकडे वाका, नजर उजव्या हाताकडे वरती. पुन्हा श्वास सोडत हात एकदम सरळ बघा मित्रांनो. बॉडी अलाइनमेंट ज्याला आपण म्हणतो, स्टिक घेतल्यामुळे हा त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर संपूर्ण शरीराचं जो भाग आपण करतोय त्याचं streching होतं स्टिक योगामुळे आणि आपले जे चुकीचे पोश्चर आहेत त्याच्यामुळे काय होतात, सुधारतात. मान, पाठ, कंबर, खांदे हे एका सरळ रेषेत राहतात, शरीराची लवचिकता वाढते.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ किंवा कुठल्या विषयावर तुम्हाला जर योगासन पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही ते तुमच्यासाठी छान पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा डावीकडे, उजवीकडे वाका, डावीकडे. थोडा वेळ थांबल्यामुळे काय होतं, आपल्या तेवढ्या पूर्ण भागाला ताण पडत असतो. कुठली Exercise योगा करताना काही सेकंद त्या पोझिशनमध्ये आपण थांबलं पाहिजे. <clears throat> आता अशीच काठी खांद्यावर घेतल्यानंतर आपल्याला बॉडी ट्विस्ट उजव्या बाजूला, कमरेतून वाका हळूहळू, श्वास सोडत जागेवर. परत येताना जसे स्प्रिंगला आपण ताण दिलेला असतो आणि ते सोडल्यानंतर जशी स्प्रिंग आपली जागेवर येते त्याच पद्धतीने आपलं बॉडी पुन्हा जागेवर येते. डावीकडे जा मागे जेवढे शक्य असेल तेवढं, दोन्ही पाय जमिनीवर असतील. पुन्हा एकदा हळूहळू डावीकडे. समजा तुमच्या खांद्यांना कळ लागत असेल, थोड्या वेळ रिलॅक्स व्हा, स्टिक खाली ठेवा आणि थोडं झाल्यानंतर पुन्हा आपण Exercise करू शकतो. ही Exercise आपण प्रॅक्टिस झाल्यानंतर स्पीडली करता येते आपल्याला. पूर्ण अप्पर बॉडी ट्विस्ट होते. पुढची Exercise मित्रांनो, फॉरवर्ड बेंडिंग. आपल्याला आता पुढे वाकायचंय. पुन्हा आपली स्टिक छाती समोर आणि हळू श्वास सोडत हळूहळू खाली वाका.
श्वास घेत स्टिक पुन्हा छाती समोर आणा. पुन्हा हळूहळू खाली वाका. स्टिक पुन्हा वरती घ्या. सुरुवातीला जर तुमची स्टिक जमिनीला लागत नसेल तर फक्त मी सांगितल्या पद्धतीने गुडघ्यांपर्यंत घ्या, दोन ते तीन वेळा. पुन्हा गुडघ्याच्या खाली जाऊ द्या, हळूहळू फ्लेक्झिबिलिटी वाढेल. नंतर पुन्हा त्याच्या खाली जाऊ द्या आणि पुन्हा गोट्यांपर्यंत, आणि मग शेवटी जमिनीवर टेकवा. कमरेसाठी खूप छान Exercise. श्वास सोडत खाली जा, श्वास घेत वरती या. श्वास घेत वरती. प्रत्येक प्रकाराचा कमीत कमी पंधरा वेळा तरी तुम्ही रिपिटेशन करायचं आहे. आणि नंतर ते हळूहळू एक दोन तीन चार पर्यंत वाढवत नाही. इथला पुढचा प्रकार फॉरवर्ड बेंडिंग. पुन्हा आपली स्टिक आपल्या खांद्यावर घ्या. खांद्यावर घेतल्यानंतर कमरेतून पुन्हा वाका, <clears throat> नजर समोर, थोडा थांबा, श्वास घेत पुन्हा वरती या. बघा मागचे पोटरी, मांड्यांचा मागचा भाग याच्यावर पूर्णपणे ताण पडतो. श्वास सोडत खाली जा, हात सरळ खांद्याला समांतर, मानवरती, थांबा थोडा वेळ, श्वास घेत हळूहळू वरती या. दोन वेळा झालं, तिसरी वेळा exhale down, inhale up, again exhale down, slowly go, slowly go down, inhale up, पुन्हा exhale down, Inhale up. आपण स्टिक समोर घेऊन एकदा खाली वाकलो ना, स्टिक खांद्यावर घेऊन आपण खाली वाकलो. आपल्याला बघायचं आता बॅकवर्ड बेंडिंग, पाठीमागे वाकायचं आहे. दोन्ही पायात पुन्हा एक ते दीड फुटाचं अंतर घ्या, हात दोन्ही वरती करा आणि फक्त कंबरेतून पाठीमागे वाका. आता मागे वाकताना श्वास घेत मागे जायचंय आणि श्वास सोडत पुढे यायचंय. या दीर्घ श्वास, मागे वाका. जेवढं शक्य असेल तेवढंच वाकण्याचा प्रयत्न करा, जास्त वाकू नका. पुन्हा वरती घ्या डोक्यावर स्टिक, हळूहळू मागे जा. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये, नाईक नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मागे जात असताना पूर्ण गळ्यापासून छाती, पोट, त्याच्यानंतर मांड्या इथपर्यंत पूर्ण भागांना streching होतं. कुठल्याही प्रकारचे जिमला जायची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी वेळ काढून जास्तीत जास्त अर्धा तास काढून ही Exercise घरी करू शकतात आणि फिट राहू शकता. आता याचाच पुढचा प्रकार, आपली स्टिक पुन्हा खांद्यावर घ्या, खांद्याला समांतर आणि पुन्हा श्वास घेत मागे जा. काहींना मागे जाताना चक्कर येतात, तर अशा वेळेस आपले डोळे बंद ठेवा मागे जाताना.
बघा मित्रांनो, आपण आज अप्पर बॉडी फ्लेक्झिबिलिटीसाठी आणि फॅट बर्न करण्यासाठी काही Exercise बघितल्या. त्या Exercise यांचा रोज अभ्यास करायचा आहे. पंधरा पंधराचे चार किंवा पंचवीस पंचवीसचे चार चार सेट यांचं रिपिटेशन करायचं आहे. हळूहळू तुमची बॉडी ही फ्लेक्झिबल होईल आणि एक्सेस फॅट तुमचा बर्न व्हायला सुरुवात होईल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लोअर बॉडी, कमरेपासून खालच्या गुडघे, थाईज, हिप्स, गोटे यांच्यासाठी आपल्याला Exercise बघायची आहे. तोपर्यंत Exercise करत राहा, निरोगी राहा. पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.